तर चला, कोण म्हणे लहान पोरं भाज्या खात नाही, तुम्ही अशा प्रकारे बनवून खाऊ घाला ना, कसे खाणार नाही. बघा, मी इथं दोन वाट्या रवा घेतलेला आहे, एक वाटी दही टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं. आता आपल्याला एक चमच इथं सोडा टाकायचा आहे, बेकिंग सोडा. तर आणि याला मस्तपैकी पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे. इथं एक ग्लास पाणी टाकलेलं आहे मी आणि मिक्स करून घ्यायचे. असं रव्यापासून तर खूप साऱ्या भरपूर साऱ्या रेसिप्या बनतात. तर मी आज तुम्हाला ही रेसिपी तुम्हीसुद्धा भरपूर वेळा बनवली असेल, पण या प्रकाराने नाही बनवली असेल तर तुम्हाला, आणि कसं असतं ना, लहान पोरं भाज्या खात नाही, आपण काही पण भाज्या बनवल्या की ते खात नाही. तर अशा प्रकारे जर तुम्ही बनवून द्याल ना तर ते आरामाने खातील आणि चवीनुसार खातील आणि त्यांना चव लागली की ते परत परत तसेच मागतील. तर त्यासाठी त्यांच्या पोटामध्ये भाज्यासुद्धा जातील आणि आपलं टेन्शनसुद्धा दूर होतं की नाही बो पोरांनी जेवण केलं किंवा नाश्ता केला असं. तर बघा, मी इथं काय काय घेतलेले, टमाटा घेतलेले आहे आणि लहान पोरं जर कधी खातील तर तुम्ही सिमला मिरची घ्यायची, ही मिरची घ्यायची नाही, मी तिखट मिरची घेतलेली आहे. त्यानंतर एक काकडी घेतलेली, हे बघा. त्यानंतर एक गाजर घेतलेलं आहे, त्यानंतर टमाटा, असं सर्व काही मस्त मी कापून घेतलेले आहे. आणि कापल्यानंतर चॉपिंगमध्ये मी असं चॉप केलेले आहे. तर बघा, हे सर्व काही मिश्रण आणि भाज्यापालासुद्धा तुम्ही टाकू शकता. त्या भाज्यापाला आणि हे सर्व मिश्रण आपण या रव्यामध्ये टाकून घेणार आहे. हे बघा, मस्तपैकी बारीक चॉपिंग केलेलं आहे मी इथं. हे बघा, हे सर्व काही आपल्याला इथं टाकायचं आहे. आता अजूनसुद्धा काही भाज्या तुम्ही ॲड करू शकता, दुधडीसुद्धा करू शकता तुम्ही, गिलकेसुद्धा असं बारीक कापून ॲड करू शकता, त्याच्याने सुद्धा छान राहतं आणि पोरांच्या पोटामध्ये अशा प्रकारे भाज्या जातात. आणि अशी बनवलं की आपण असं खात नाही पोरं, तर त्यासाठी चला हे सर्व काही आता मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आता याला आपण याला मुरण्यासाठी ठेवूया.
रवा आहे ना थोडा जाडसर घेतलेला आहे मी, तर त्याला आहे ना मुरायला थोडं वेळ लागतो, त्यासाठी पंधरा मिनटं तरी मी इथं मुरू देणार आहे. आणि रवा छान फुलून पण जातो मग, तर त्यासाठी. आणि जितकं थोडं पातळ केलं ना तितका रवा जास्त फुलतो. आता मी इथं पुदिन्याची चटणी बनवून घेणार आहे, कारण की प्रत्येक प्रकारची चटणी मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. तर पुदिन्याच्या चटणीसाठी बघा तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक खोबऱ्याची वाटी किसून घेतलेली आहे मी. त्यानंतर दोन चकल्या टमाट्याच्या टाकलेल्या आहे मी इथं. आणि भरपूर सारा आपल्याला इथं पुदिना टाकायचा आहे. कोथिंबीर नाही आहे माझ्याकडे, नाहीतर कोथिंबीरची कोथिंबीरीची चटणीसुद्धा खूप छान लागते. आणि पुदिनाची चटणी तर एकच नंबर, आणि ही चटणी तर खायलाच पाहिजे. पुदिन्यामुळे ना लेकरांचा तापसुद्धा निघतो. आपल्याला हर ताप असतो, पोटामध्ये ताप असतो ना, आपल्याला कळत नाही, पण पुदिना खाल्ल्याने ना ताप नाहीसा होतो. तर बघा इथं सर्व साहित्य मी आता लसणाच्या दोन तीन पाकळ्या टाकल्या, अद्रकचा तुकडा टाकला, त्यानंतर मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आणि बघा छोट्याशा बॉलमध्ये मी काढून घेतलं, छोट्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे मी. आणि मिक्सरचं भांडं धुवूनसुद्धा इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. बघा चटणी आपली खूपच छान इथं झालेली आहे पुदिन्याची चटणी. आता चवीनुसार आपल्याला इथं मीठ टाकायचं आहे आणि अर्धी न निंबूची फोड तर पिळायचीच आहे, कारण त्याच्याने चटणीला जास्त चव येते. आता ही चटणी पण इथं माझी तयार झालेली आहे. मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. आणि जास्त करून तर तुमच्या घरी लहान मुलं असेल ना तर सेंदाच नमक वापरायचं. आपल्या घरी आपल्यालासुद्धा सेंदा नमक छान असतं, लहान पोरांनासुद्धा आपल्यालासुद्धा सेंदा नमक खूप छान असतं. आणि बघा मी आता इथं आप्पे पात्र ठेवलेले, त्याला थोडंसं तेल लावून घेतलेले. आणि बघा वेगळ्या पद्धतीने आप्पे खूप छान मस्त आणि खा खायलासुद्धा चविष्ट. पुदिन्याची चटणीसोबत आहे ना हे आप्पे खूपच छान लागतात. आणि रव्यापासून तर आपण अनेक प्रकारच्या वस्तू बनवू शकतो. कधी आप्पे, कधी रव्याचे डोसे पण ताकामध्ये रवा भिजून ते डोसेसुद्धा खूप छान येतात.
अशा प्रकारे आप्पे पात्रामध्ये मी आप्पे टाकून घेतलेले आणि बघा खूपच छान मस्त टेक्चर किती छान दिसतंय. आता आपल्याला असं पलटून द्यायचं आहे याला. एक भाग झालेला आहे आणि मध्ये सर्व भाज्या टाकल्यामुळे ना खूप छान खूप छान लागतात. मी मागे पण तुम्हाला साध्या आप्प्यांचा व्हिडिओ टाकलेला होता. बघा आता अशा प्रकारे भाग पलटून झालेला आहे आपला. अजून दोन मिनटं झाकायचे आहे आपल्याला. आणि आप्पे तुम्ही कधीही बनवू शकता, पूर्वतयारीची काहीही गरज राहत नाही. बघा छान झाले. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. बघा खूपच छान झालेत की नाही आपले आप्पे, एकच नंबर. बघा मी फोडून सुद्धा दाखवते तुम्हाला. हे बघा मध्ये भाज्या किती छान दिसतात आणि बघा हे पुदिन्याच्या चटणीसोबत खूप छान खूप छान लागतात. तर एकदा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आता नाश्ता असं तर नाश्त्याचं तर झालं, पण आता दुपारच्या जेवणासाठी बनवणार मी इथं मेथीची भाजी. ही भाजी आहे ना पूर्णपणे हिरवीगार आहे, पण लाईट गेलेली आहे ना त्याच्यामुळे ते पिवळी पिवळी दिसते. बाहेरचं ऊन येतं आहे ना आमच्या किचनमध्ये, असं डगमधून ऊन येतं ना त्याच्यामुळे पिवळी पिवळी दिसते, नाही तर पूर्ण हिरवीगार भाजी आहे मस्त. तर बघा मी मस्त निवडून ठेवली होती तिला, तर आता मस्तपैकी स्वच्छ बालटीमध्ये धुवून घेणार आहे. म्हणजे माती वगैरे लागलेली असते ना तर ती सर्व काही निघून जाते. बघा छान मस्त भाजी आपली इथं धुवायला ठेवलेली आहे. अजून पाणी टाकते म्हणजे मोकळ्या पाण्यामध्ये छान धुता येते. बघा पूर्ण हिरवी भाजी आहे ती, पण असं उन्हामुळेच पिवळी दिसते ती.
तर चला मी कढईमध्ये पाणी ठेवलेले आहे, आता त्याच्यात आपल्याला ही भाजी टाकून घ्यायची. आधी शिजवून घेते मी भाजीला, कारण की आता उन्हाळा आहे ना, उन्हाळ्यामध्ये भाजी थोडी अशी कडूपणा येतो भाजीला, त्यासाठी आधी आहे ना आपण असं उकडून घ्यायची तिला पाण्यामध्ये. हे बघा खाली कशी माती राहून जाते बालटीमध्ये. सर्व भाजी मी इथं टाकून दिलेली आहे आता. आणि मिक्सरमध्ये बघा मी शेंगदाण्याची कूट करून घेतलेली, इथं चपात्यांचं पीठसुद्धा भिजवून घेतलेलं आहे मी. आज माझा हात दुखत होता, आटा मेकरमध्येच भिजलेले. आणि मी तूप पण काढून घेणार आहे इथं दुपारून, जेवण वगैरे सर्व काही झालं का नंतर. इथं राकेशचे अंडे शिजायला टाकले होते. आणि बघा भाजी आपली मस्त छानच उकडली जाते, छान शिजून पण जाते. आणि हिवाळ्यामध्ये कसं असतं ना, आपण भाजी स्वच्छ धुवून असं डायरेक्ट पण टाकले ना तर छानच येते ती, पण या दिवसामध्ये थोडी कडूपणाच येतो तिला, त्यासाठी आता पीठ पण भिजून झालेलं आहे माझं. आणि बघा इथं पीठ लावण्यासाठी माझा हा डब्बा तयार केलेला आहे मी. तर चला आता चपात्यासुद्धा करून घेते मी इथं. दोन तीन चपात्या तुम्हाला दाखवते मी करून, मी कशा चपात्या बनवते ते. तर चला आता मी इथं चपात्या क करते बघा, मस्त फुलतायत. बारीक आणि एकसारखी चपाती लाटली ना छान फुगतात. आणि अशी फुलते ना ती चपाती मऊसूत असते मस्तपैकी. आता बघा ही पण चपाती काढून घेते. खाय बेटा खाय, गाजर खायचं. चला आता अशा प्रकारे या चपात्या टाकून घेते मी इथं. आता दोनच बाकी आहेत. तर चला शेवटची चपाती आहे आता ही. पटापट सर्व काय आवरावं लागतं, नंतर एडिटिंग करावी लागते. आणि आज तर मला बचत गटाचे पैसे पण भरायला जायचे आहे, त्यासाठी मी पटापट करते. पटकन जेवण करून मग पटकन जाणार आहे मी. म्हणजे आम्ही दहा बायांचा गट आहे ना, तर दर महिन्याला एक एक बाई असं जाते, आम्ही दहा बाया मिळून. तर या महिन्याला आहे ना माझी पाळी आहे, तर मी जाणार आहे बचत गटचे पैसे भरायला.
ही बघा झालेली चपाती, ती पण काढून घेतली मी. आता ही पण चपाती शिजवून घेणार आहे. बघा मस्त झाली, ती पण छान फुलली बघा. आता भाजी पण आपली इथं शिजून झालेली आहे. हा तवा माझा कित्येक वर्षाचा आहे, खूप जुना आहे, पण चपात्या छान येतात ना, मग तोच वापरते मी. तर चला गॅस पेटून आता कढई ठेवलेली आहे. भाजी मी गाळणीमध्ये काढून घेतलेली निथळायला. त्याच्यात जिरं टाकलं, थोडंसं राई टाकलं, मिरच्या टाकल्या, लसणाची पेस्ट टाकली, अद्रक काय नाही टाकलं, नंतर टमाटे टाकले. छान मस्त असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा आता इथं नितळायला ठेवते मी, उतरून घेतलेली होती भाजी आपली. हे ना कडू पाणी निघून जातं हे, त्यासाठी मी असं उकडून घेतली तिला. आणि छान लागते ही उकडलेली भाजी आहे ना, मस्त लागते. तर चला आपले कांदे टमाटे मस्त परतून झालेले. आता शेंगदाण्याची कूट इथं टाकून घ्यायची आपल्याला, ती पण मस्त परतून घ्यायची आहे. हे बघा आपल्याला आता भाजी टाकून घ्यायची. थोडी चटणीसुद्धा टाकणार आहे बरं का मी. आधी भाजी टाकून घेते तेलामध्ये, मस्तपैकी तिला आहे ना फ्राय करून घेते. थोडे आता मिक्स करते. त्यानंतर आपल्याला चटणी टाकून घ्यायची इथं. आणि शेंगदाण्याचे कूट टाकून ही भाजी आहे ना एकच नंबर लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझं जे आहे ना ते मी खरं सांगते आणि रिअल सांगते, असं काही पण फेक माझं काहीसुद्धा राहत नाही, सर्व काही माझं रिअलच असतं. बघा थोडी चटणी थोडी हळद टाकली आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं एक ग्लास पाणी टाकायचं आहे. मस्त परतून घेतली मी इथं आता. आणि इथं तांब्यामध्ये ना पाणी गरम करूनच ठेवलेलं होतं मी.
आता पूर्ण भाजी अशी मिक्स करून घ्यायची. अजून लागेल थोडं पाणी तर टाकून घ्यायचं आहे. पवालीमध्ये गरम केलं आहे, मग पवाली खूप गरम आहे म्हणून तांब्याने काढून घेते मी. आणि इथं टाकते बघा भाजी मस्त एकच नंबर भाजी झालेली आहे आपली इथं. चवीनुसार आता मीठ टाकायचं आहे. थोडं पाणी टाकलं होतं बरं का मी भाजीमध्ये अजून. साईडलाच राकूला नाश्त्याला मटकी केली होती ना, ती आहे उरलेली. त्याचं डाईटचं असतं ना, आप्पे त्याने एक का दोनच खाल्ले, नंतर मटकी आणि पनीरच खाल्लं त्याने. तर चला भाजी आपली छान एकच नंबर झालेली. तर चला आता जेवायला बसतोय आम्ही. जोराची भूक लागलेली भाजी बघून, भाजी बघूनच खरं भूक लागलेली आहे. बघा छान झालेली आहे ही भाजी. तर खरं म्हणजे ना भाकरीसोबतच छान लागते, पण भाकरींचं पीठ नाही आहे, बाजरी नाही आहे आमच्याकडे, गहूच आहेत. तर मग गव्हाचंच पीठ होतं तर चपात्याच केल्या. तर चला मग तुम्ही पण या सर्वजण जेवण करायला. कसा वाटला माझा हा आजचा व्हिडिओ तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आजपुरता हा एवढा छोटासा व्हिडिओ, तो सुद्धा तुम्ही पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.